मला कळत नाही कशाला आलं पाहिजे आणि काय आपल्या मराठी माणसाने काय करावं मग त्याच्यासाठी, आणि ते काय करणार मराठी माणसांसाठी.
माझ्या घरची विशाल दारे खुशालही राहोत खुली, मज गरिबाची कांबळ वाकळ सकळांसाठी
तो बाळासाहेब ठाकरे पाहिजे.
दोन्ही भावांनी आता एकत्र आलं पाहिजे.
हे दोन भाऊ एकत्र असते ना पहिल्यापासून, तर आपण कुठल्या कुठे असतो.
नमस्कार, मी प्रकाश, story.com वर तुमचं खूप खूप स्वागत. मी आता उभा आहे शिवाजी पार्कवर आणि याचं कारण म्हणजे उद्या होणाऱ्या मराठी लोकांची एक मोठी सभा आणि या सभेमध्ये 2 दशकानंतर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येत आहेत, एका सभेत एका स्टेजवर येत आहेत. याच विषयी मराठी माणसाला, मुंबईतल्या मराठी माणसाला काय वाटतं हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी एक काका आहेत, आपण त्यांना विचारू. काका, काय सांगाल, दोन भाऊ 20 वर्षानंतर एकत्र येत आहेत, तुम्हाला काय वाटतं?
आपण आता एवढी मेहनत केली आहे राज ठाकरेंनी, राजसाहेबांनी, मग मला कळत नाही कशाला आलं पाहिजे आणि काय आपल्या मराठी माणसाने काय करावं मग त्याच्यासाठी, आणि ते काय करणार मराठी माणसांसाठी मेन तर. आणि इतकं वर्ष का त्यांना कळलं नाही? जर समजा त्यांना मराठी माणसासाठी यायचं होतं तर तो 20 वर्ष का लागली? बाळासाहेब गेले 2012ला, तर त्यावेळेला लोकांचं हे जास्त काय म्हणतात जास्त होतं, सहानुभूती म्हणतात ते जास्ती होते. तेव्हा त्यांनी केलं काय विचार करायला पाहिजे होतं, तर आता काय हा प्रॉब्लेम आला नसता. आता ती एकनाथ शिंदेचं पार्टी पण ही झाली नसती धनुष्यबाणची. ते जर एकत्र राहिले असतं हा प्रॉब्लेम आलाच नसता कधी.
म्हणजे जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे यापूर्वीच एकत्र आले असते तर शिवसेना फुटली नसती असं तुम्हाला म्हणणं.
राईट, हो. आणि राजसाहेब, उद्धव साहेब आणि राजसाहेब दोघांचं काय म्हणतात नेचर अलग आहे, तर त्या हिशोबाने राजसाहेबांनी तेवढं सांभाळून घेतलं असतं मला असं वाटते, त्यावेळी जर काय झालं असतं तर. पण ते एकत्र गेले, ते गेले आणि ते नंतर काय आता मराठी माणसं पण आता आजकाल काय झालंय की लघुमती कुंभ झालंय, मध्ये काय त्यांचं हे चाललेलं की मुस्लिम लोकांना हे करून, जेव्हा दादर गड आहे आपला, तर आपल्याला आपली संस्कृती जाळवली पाहिजे होती, तेच त्यांनी मेन हे करायला पाहिजे. आणि आता पण मराठी माणसासाठी करणार तर पुढे काय त्यांचं काय देणार ते.
आता हे उद्या दोन भाऊ एकत्र येतात, भविष्यात राजकीय पटलावर पण हे एकत्र येऊ शकतात, ते कसं असेल मराठी माणसासाठी? ते चांगलं असेल की
चांगलं झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे. आपण तो दिसतोय की दोघे भाऊ एकत्र आले तर चांगलं झालं पाहिजे. पण मुद्दा काय आहे तो बघा ना, त्यांचा मुद्दा काय आहे, ते लोक कसे एक कशासाठी एकत्र होत आहे. मराठी माणसांसाठी सांगितलं तर मराठी 20 वर्ष खूप मोठी वर्ष हे झाली, ते पहिलं आता आम्ही समजू शकतो, पण नवीन जनरेशनला माहीत नाही आहे की 20 वर्षाचा काळा का थोडं कसा असतो तो आणि काय होतं यांच्या भावामध्ये, दोघा भावामध्ये.
तो एक मेन प्रश्न आपल्याला उद्भवतो पहिला.
निवडणुकीच्या राजकारणात पण हे दोघं एकत्र आले पाहिजे असं वाटतं का तुम्हाला?
आले पाहिजे तर चांगले आहे, पण ते आत्ता नाही आले तेच बरं आहे.
का असं का वाटतं तुम्हाला?
कारण आता खूप हे झालेलं आहे, वर्ष निघून गेली, त्यांचे विचार अलग आहेत. राजसाहेब एकदम स्ट्रॉंग याच्याने जातात आणि उद्धव साहेब होतंय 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 काय होतंय.
यामध्ये दोन भावाच्या या वादामुळे नुकसान झालं का मराठी माणसाचं?
खूप झालं, खूप झालं, खूप झालं.
आता एकत्र येईल तर फायदा होईल का मराठी माणसाला?
एक झाला पाहिजे, पण नंतर ते पुढे काय त्यांचं काय मुद्दा काय त्यांच्याकडे दुसरा? आपण मराठी माणसांना समजलं की तुम्ही करणार आणि मराठी बोलून तुम्ही हे करायला लागणार, तो काय मुद्दा नाही की आपला टॉलटॅक्सचा काय मुद्दा नाही आहे. महागाई केवढी चालली आहे, बाहेरच्या लोकांना तुम्ही थांबवा इथे यायला, मेन प्रश्न तो आहे. मारून काय कोणा हे मिळणार नाही आहे. आणि जिथे दाखवायची आहे मारामारी तिकडे दाखवा तुम्ही. जसं मी एका कास्टवर जात नाही आहे की तुम्ही जिथे दाखवायची तिकडे दाखवा, बाकी आता काय उपयोग नाही. त्याला परप्रांतीयाला तुम्ही बाहेर जाताना अडकवा, हे करा ना, आता स्टॉप करा.
म्हणजे मारहाण, परप्रांतीयांना मारहाण करणं चुकीचं आहे असं तुम्हाला म्हणायचं?
हां, आता चुकीचं आहे सध्या. आणि नाही तर तुम्ही येऊन द्यायचं नव्हतं त्यांना इथे. आता किती जण अशी झालेली आहेत की किती जण आली आहेत, कोणाकोणाला आपण हे करणार.
काल मीरा रोडमध्ये पण उत्तर भारतीय व्यापाऱ्यांनी आणि मारवाडी लोकांनी मोठा मोर्चा काढला.
हे झालं काल, हां हां, मनसे विरुद्ध काढला होता. ते मी म्हणतो, म्हणून मारहाण करून का उपयोग आहे? आणि शेवटी काय झालं ते मिनिंग याचं काय झालं, शेवटी पोलिसांनी काय केलं ते सांगायला नको आहे.
हे दोन भाऊ एकत्र असते ना पहिल्यापासून, तर आपण कुठल्या कुठे असतो, आपल्याला कोणी डॉमिनेट केलं नसतं आपल्याला.
कुठल्या कुठे असतो हे लक्षात ठेवा. चुकीचं झालं सगळं.
आणि हा हेच मला भयंकर ते वाईट वाटते की असं का झालं.
हे माझं ओपिनियन असं आहे की हे जे दोघं एकत्र झाले आहेत गुण्यागोंदाने नांदवत आहे आणि दुसरं शेवटपर्यंत एकत्र राहणार.
आणि शेवटपर्यंत
टेम्पररी सत्तेसाठी नाही यावं, लोकांसाठी यावं. लोक, मराठी लोक आपले तडफडतात माशासारखी.
आपल्या मराठी लोकांसाठी यावं, कारण का माहितीये का?
महाराजांचा जो आदर्श आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा तो आदर्श प्रत्येकाने अंगात बाणवलं पाहिजे, हे महत्त्वाचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता जे जे चाललं आहे, अंधाधुंदी चाललं आहे, त्याला आळा बसायला पाहिजे. ते काम पहिलं करावं. खूप लूटमार चाललेली आहे. बिचारे खरोखरी प्रामाणिक लोक राहिले बाजूला आणि बाजार भुणगे या राजकारणात भरलेले आहे.
जो ज़बरदस्ती मराठी के नाम पे हिंदी ये नहीं करना चाहिए, गलत है वो। ज़बरदस्ती मारना पीटना किसको, गरीब से गरीब आदमी आया हुआ है अपना रोजी रोटी कमाने के चक्कर में, और ज़बरदस्ती का किसी को परेशान करना वो गलत है।
दोन्ही भावांनी आता एकत्र आलं पाहिजे सगळ्याच राजकारणात, कारण हे अमराठी मराठी हा वाद नाही, पण इथे मराठी माणसाच्या अस्तित्वाची लढाई चालू आहे. मराठी माणसांनी आपलं म्हणून सगळ्यांना दिलं, पण आता सगळेच जण मराठी माणसाच्या मुळावर उठलेले आहेत, तर आता ते कुठेतरी थांबवलं पाहिजे आणि या मराठी माणसाला मुंबईतून हद्दपार होण्यापासून वाचवलं पाहिजे.
तो बाळासाहेब ठाकरे पाहिजे. हा, बाकी काय नाही मला तर. मी जन्म जिकडे झाला मराठीच बोलतो.
पाहिजे असं असं मनसे आणि सेना असं नाही आहे, मराठी लोक एकत्र आलेले आहेत, तर सगळ्यांनी यायला पाहिजे आणि ते बरोबर आहे, व्हायला पाहिजे.
राज ठाकरे साहेब आणि उद्धव ठाकरे साहेब कुठल्याही मुद्द्यावर एकत्र येत असले तरी ते एकत्र येत आहेत असं म्हणणं मुळातच त्यात इश्यू करण्यासारखं काही नाहीच आहे, कारण ते एकत्रच आहेत, ते भाऊ आहेत आणि ते कुठल्याही कारणाने मतभेद असतील, वेगळ्या पॉलिटिकल पार्टीज असतील, पण त्यांचं मूळ एक आहे, ते ठाकरे आहेत आणि ठाकरे या नावाचा एक दबदबा आहे आणि ते मराठी मनामनांवर अधिराज्य गाजवत आलेले आहेत. तेव्हा जनमानसांची प्रतिक्रिया पाहून जर का त्यांनी एखादा स्टँड घेऊन ते एखाद्या मुद्द्यावर एकत्र एका रंगमंचावर येत असले, व्यासपीठावर येत असले, सॉरी, तर त्याच्यात मोठा इश्यू करण्यासारखं काही नाही आहे. ही मराठी लोकांसाठी आनंदाची गोष्ट आहे. महाराष्ट्रासाठी स्वाभिमान जपणारे कोणीही लोक, मराठी भाषेचा अभिमान जपणारे कोणीही लोक जर एकत्र येत असले तर ती एक प्रशंसनीय गोष्ट आहे. म्हणजे बापटांनी कवितेमध्ये म्हणलं होतं केवळ माझा सह्यकडामध्ये की माझ्या घराची विशालता रे खुशालही राहोत खुली, मज गरिबाची कांबळ वाकळ सकळांसाठी अंथरली. परंतु महत्वाचा मुद्दा काय आहे, मात्र भाबड्या हृदयात तेवता आहे जी ज्योत, ती विझवाया पहाल कोणी, मुक्त करून झंझावात, कोटी कोटी छात्यांचे येथे पोट उभारून निमिषात. जय हिंद, पण जय महाराष्ट्र.
कॅमेरामॅन सुजित सह शिवाजी पार्क, मुंबई.